लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
आपण सगळीकडे लोकशाहीचा उत्सव सबंध देशभर साजरा होतो आहे आणि आपले उमेदवार आहे सदाशिवराव लोखंडे साहेब. जसं मोदीजी देशाचे पंतप्रधान म्हणून हॅट्रिक करणार आहेत, तसेच लोखंडे साहेब आपण सुद्धा हॅट्रिक करणार आहात. तिसऱ्यांदा आपण खासदार होणार आहात. आणि आपण शंका घेतली की सगळ्यांचं कोपरगावकडे लक्ष होतं की काळे साहेब, कोल्हे साहेब, कोल्हेताई एकत्र येतील का? पण लोखंडे साहेब, स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांचं एकच सांगणं होतं की काही देशाच्या हिताचं, समाजाच्या हिताचं काही काम असेल तर राजकीय जोडे बाजूला ठेवले पाहिजे. राजकारणात कुठं लढायचं आणि कुठं थांबायचं हे कळलं पाहिजे, हे स्वर्गीय कोल्हे साहेबांची शिकवण होती. त्यामुळं निश्चित एका चांगल्या कामासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि आपण ज्या देशात राहतो हा देश सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित आहे. हे इलेक्शन हे देशाच्या भविष्याचं आहे, भवितव्याचं आहे. आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना, आपण महामारीच्या कोरोनाच्या महासंकटातून जात असताना या देशात एवढ्या मोठ्या 140 कोटी लोकसंख्येच्या देशाचं काय होईल म्हणून जग बघत होतं, परंतु मोफत कोरोनाची लसीचं निर्मिती करणं आणि आपल्याला सगळ्यांना नागरिकांना मोफत लसीकरण करून दुसऱ्याही देशांना लस पुरवणं एवढं मोठं काम मोदीजींनी केलं. आणि लॉकडाऊनच्या काळात आपल्या हाताला काम नाही, परंतु एवढ्या मोठ्या लोकसंख्येला भूकबळी सुद्धा होऊ दिला नाही, मोफत रेशन व्यवस्था मोदीजींनी केली. त्यामुळे निश्चित इतकं मोठं काम, सिंचनाचे मोठे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी केंद्राकडून राज्याला निधी लागत असतो आणि म्हणून केंद्रात जे सरकार आहे तेच राज्यात येण्याच्या विचाराने आपण सगळे आज काम करत आहोत. ही देशाचा नेता निवडण्याचं हे इलेक्शन आहे. त्यामुळं आपलं व्यक्तिगत काय, ग्रामपंचायतचं काय, जिल्हा परिषदचं काय, आपण कोणत्या पक्षाचं, हेवेद आहे काय, गावकी भावकी, हे सगळे विषय थोडे बाजूला ठेवून मन मोठं करून आपल्याला या इलेक्शनमध्ये आपल्याला सगळ्यांना मनापासून भाग घेतला पाहिजे. कारण आपले पंतप्रधान हे आपल्याला परिवार मानतात आणि या देशाला समर्पित असं त्यांचं काम आहे. राष्ट्रनिष्ठा आहे, धर्मनिष्ठा आहे. सैनिकांबरोबर दिवाळी साजरा करणारे आणि शत्रूला धडकी भरवणारे पंतप्रधान आपले आहेत आणि त्याच्यामुळे शत्रू राष्ट्रांनाही एक प्रकारचा दबदबा निर्माण झालेला आहे आणि सबंध जगभरात एक लोकप्रिय नेतृत्व आपलंच नाही तर परदेशात जे आपले बांधव आहेत आपल्या देशाचे नागरिक त्यांना परदेशात जाऊन त्यांनी एकत्र केलेलं आहे, तिथे त्यांना राष्ट्राबद्दलचं प्रेम त्यांनी निर्माण केलेलं आहे. असं एक सक्षम नेतृत्व मोदीजींच्या रूपाने आपल्या देशाला लाभलेलं आहे. आपण कधी ऐकलंय का एखादं युद्ध थांबतं आणि तिथून भारतीयांची सुटका होते? अहो, रशिया युक्रेन युद्ध थांबवून आपल्या भारतीयांची सुटका केली, एवढी मोठी ताकद आपल्या पंतप्रधानांमध्ये आहे. आणि म्हणून सर्वसामान्यांना, सर्वसामान्य दीन दलित गरीब आदिवासी सगळ्यांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास सबका विश्वास या उक्तीप्रमाणे माननीय पंतप्रधानांचं काम चाललेलं आहे. पंतप्रधान आवास योजना, घरकुलं ही गोरगरीब सामान्य माणसाला मिळाली पाहिजे. आयुष्यमान भारत म्हणजे चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे. आणि एवढंच नाही तर उज्ज्वला गॅस योजना म्हणजे चुलीपर्यंत विचार करणारे पंतप्रधान आपल्या देशाला लाभलेले आहेत. आणि म्हणून निश्चित सामान्यांचं जीवनमान उंचवण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे. आणि जलजीवन मिशन योजना म्हणाल तर ग्रामीण भागात प्रत्येक घराघरात कसा नळ पोहोचेल आणि खेड्यापाड्यातला पाण्याचा प्रश्न कसा मिटेल यासाठी हर घर जल या योजनेच्या माध्यमातून माननीय पंतप्रधानांनी खूप मोठा निधी आपल्याही तालुक्यातल्या सगळ्या खेड्यापाड्यात निधी पोहोचलेला आहे. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा आदिवासी भगिनीला या देशाचे राष्ट्रपती होण्याचा सन्मान माननीय मोदीजींमुळे मिळालेला आहे. बेटी बचाव बेटी पढाव, लखपती दीदी, मॅटर्निटी लीव्ह, किती गोष्टींमध्ये महिला भगिनींना मदत झालेली आहे. आणि विशेषतः पुढे जाऊन आता लोकसभा आणि विधानसभा याच्यात 50% आरक्षण माता भगिनींनो मोदीजींच्यामुळे आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. आणि म्हणून बचत गटांपर्यंत अगदी छोट्या छोट्या आमच्या बचत गटांना न्याय देण्याचं काम सुद्धा केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून निश्चित एक कार्यक्षम पंतप्रधान तर आपल्याला पाहिजेच आहेत, पण माननीय फडणवीस साहेब आज इथं आहेत. साहेब, आपल्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. आपण 5 वर्ष मुख्यमंत्री असताना, मी आमदार असताना अतिशय आदराचं सन्मानाची वागणूक मला मिळाली. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून जे जे काम काही घेऊन गेलं असेल तर साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे मार्गदर्शन करून त्या कामाला न्याय देण्याचा त्यांनी मला मदत केलेली आहे. आणि म्हणून निश्चित कोपरगाव नगरपालिकेत नवीन इमारतीचे जे काही निधी असतील, नगर परिषद असेल, UIDS DSS SMT योजनेअंतर्गतचा असेल, कोपरगाव शहराचा पाणी पुरवठा असेल, त्याला 7.5 कोटी दिले. त्याचबरोबर शहरातलं सुसज्ज बसस्थानक असेल, अग्निशामक असेल, नवीन फायर स्टेशन असेल, कोपरगाव शहरात पोलीस स्टेशनची बिल्डिंग असेल, अगदी प्रत्येक काम, पंचायत समितीचे विस्तारीकरण बिल्डिंग असेल. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काम झालं ते समृद्धी महामार्गाच्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम माननीय फडणवीस साहेबांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं. शिंदे साहेबांच्याकडे त्यावेळी ते खातं होतं, त्यामुळे CM साहेबांचाही त्याच्यात मोठा वाटा आहे. परंतु त्यावेळी अतिशय धाडसाने शेतकऱ्यांना 5 पट रक्कम कशी मिळेल यासाठी त्यांनी प्रयत्न केला. कारण पूर्वीच्या कल्पना आहे आपल्याला, आपल्याकडे एक्सप्रेस कॅनॉल गेला असेल, अजूनही शेतकरी म्हणतात साहेब आमचे पैसे येणं बाकी आहे. अहो वर्ष किती झाले, एवढे वर्ष झाले तरी शेतकऱ्यांचे पैसे रखडले त्या काळापासून. परंतु समृद्धी महामार्ग होताना 5 पट रक्कम तर शेतकऱ्यांना मिळाली. मी गमतीने म्हणत असते, आजोबांनी लावलेल्या चिंचेच्या झाडाचे नातवाला लाख लाख रुपये मिळाले साहेब. इतकं चांगल्या पद्धतीने पैसे समृद्धी महामार्गाच्या रूपाने मिळाले. एक प्रकारे आमच्या परिसराला गती आली, विकासाला गती देण्याचं काम या निमित्ताने झालंय. एवढा मोठा शेतकऱ्यांसाठी कायदा शेतीसाठी रक्कम देण्याचा आपण केला, त्याबद्दल आपले शेतकऱ्यांच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानते. आणि विशेषतः निळवंडे कायद्यांना कालव्यांना गती देण्याचं काम केलं. मी सभागृहात मांडलेला तो विषय आणि पायरीवर बसून उपोषणही त्यावेळी केलं. निळवंडे कॅनलचं काम कंप्लीट करण्यासाठी खासदार लोखंडे साहेब असतील, स्वतः फडणवीस साहेब असतील, केंद्र सरकार असेल, आपल्याला मोठी मदत झाली आणि मोदीजींनी त्याचं उद्घाटनही केलं पाणी सोडण्याचं. पण चाऱ्याचे प्रश्न, पोटचाऱ्या ज्या आहेत त्या प्रलंबित आहेत, त्यालाही गती द्यावी अशी माझी एक अपेक्षा साहेब आपल्याकडे आहे. आणि त्याचबरोबर आपण ज्या ज्या काही योजना लाभार्थ्यांच्या आपण इथे ज्या राज्य सरकार देत आहे त्या आम्ही सक्षमपणे आमच्या तालुक्यामध्ये राबवण्याचं काम साहेब करत आहोत. आपली कायम मी कृतज्ञ राहील, कायम कृतज्ञता आपल्याविषयी राहील, कारण खूप मोठा निधी आपण माझ्याही कार्यकाळात दिला आणि सरकार म्हणून आजही आपण आमदार साहेबांच्या कामाला देत आहात. त्यामुळे समस्त कोपरगावच्या वतीने मी राज्य सरकारचे सुद्धा, केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे आभार मानते. 13 तारखेला आपल्याला आपलं पवित्र मत खासदार लोखंडे साहेबांना द्यायचं, एवढा एक आपण धर्म पाळावा अशी मी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करते. कारण हे देशाचं नेतृत्व निवडण्याचं इलेक्शन आहे. पुन्हा पुन्हा सांगते, मोदीजी सक्षम नेतृत्व आहे देशाला, दुसरा चेहराही नाही तेवढा भक्कम. आणि म्हणून माझी अपेक्षा आहे सगळ्यांकडून, आम्ही सगळेच व्यासपीठावर बसलेली मंडळी, समोर आपण सगळे मतदार बंधू आहात, मतदार राजा असतो, आपल्या हातात आहे की देशाचे पंतप्रधान कोणाला करायचं. म्हणून माझी अपेक्षा आहे, पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करते, माता भगिनींनाही करते की आपलं पवित्र मत 13 तारखेला आपल्याला धनुष्यबाण या चिन्हापुढे करून लोखंडे साहेबांना पुन्हा एकदा संधी द्यायची आहे आणि देशाचं नेतृत्व पंतप्रधान निवडण्याचे आपण साक्षीदार आपल्याला व्हायचं आहे. हा मोठा लोकशाहीचा उत्सव आहे. 370 कलम हटवण्याचं काम सोपं नव्हतं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा तिरंगा काश्मीरात फडकला, हे ध्यानात घ्या. अशा अनेक गोष्ट, तलाकबंदी असेल, महिलांच्या हिताचे निर्णय माननीय मोदीजींनी घेतले. मोदीजींचा परिवार आहोत आपण, ते आपल्या परिवाराचे कुटुंब प्रमुख आहे, म्हणून माझी कळकळीची विनंती आहे. जगात त्यांचा सन्मान व जगात लोकप्रिय असं हे नेतृत्व आहे. पुन्हा एकदा कळकळीची विनंती करते, धनुष.